Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. बंजारा समाजासाठी अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची मागणी, जत येथे सकल बंजारा समाज समितीचे निवेदन. महाराष्ट्रातील बंजारा लमाण समाजाला हैदराबाद स्टेट गॅझेट 1920च्या आधारे अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा द्यावा या मागणीसाठी सकल बंजारा समाज समिती जत यांच्या वतीने तहसीलदार यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मराठवाडा विभाग 1948 पूर्वी निजामशाहीच्या हैदराबाद संस्थानचा भाग होता. त्यावेळी प्रसिद्ध झालेल्या हैदराबाद स्टेट गॅझेट 1920मध्ये लांबडा, बंजारा, सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून करण्यात आला आहे. या गॅझेटमध्ये असा उल्लेख आहे. निवेदनात म्हटले आहे की तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात या गॅझेटच्या आधारेच बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला आहे. मात्र महाराष्ट्रात 1956 नंतर मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यानंतर बंजारा समाजाला OBC VJNT प्रवर्गात टाकण्यात आले, ज्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ मिळाला. तसेच श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा समाजासाठी चाललेल्या आंदोलनानंतर दिनांक 2/9/2025 रोजी शासनाने हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देऊन ते अधिकृतपणे अंमलात आणले आहे. त्यामुळे आता हेच गॅझेट आधार बनून बंजारा समाजाला न्याय मिळायला हवा, अशी भूमिका या निवेदनातून मांडण्यात आली आहे. यावेळी बोलताना समाजातील नेत्यांनी सांगितले की इतिहासात स्पष्टपणे आदिवासी म्हणून नोंद असतानाही आजपर्यंत बंजारा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवले गेले आहे. आता शासनाने गॅझेटला मान्यता दिलेली असताना आम्हाला ST प्रवर्गात समाविष्ट करणे हा आमचा अधिकार आहे, केवळ मागणी नाही.
यांना हैदराबाद गॅझेटप्रमाणे जसं कुणबी मराठा, मराठा सरसकट आरक्षण लागू केलेलं आहे, त्याच पद्धतीनं हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला समावेश केलेला आहे. इतर राज्याप्रमाणे याही राज्यात या समाजाला STचं आरक्षण
प्रवर्गेमा आपणे आरक्षण चालत आपण शेत आणि गोळा लेता। आपण सेवालाल महाराज कुळेर माणस, गोर बंजाराचा, गोर कोनी, गोरचा, गोरे नाही रेणो, चोरे नाही कोनी रेणो केतानी मारे एक तमेन नम्र विनंती गोर बंजारा समाजेन। मारो मानो ईच की आपण ST आरक्षणेमा, ST प्रवर्गेमा आपणे आरक्षण चालवता ओर सारू आपण अल्पसंख्याक जत तालुका माईती, अल्पसंख्याक आपण घर तांडा छेनी, कमी प्रवर्गे माईती आपण अतरा पण मेजॉरिटी देखायला मिळता, हीच घणो मोठो वात छ, ए जत तालुका माई। आपण सेवालाल कुळे माई।
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.